मी दरवर्षी खंबीर माझा मी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अंगिकम भुवनम यस्य वाचिकम सर्व वाङ्मयम आहारे चंद्र तारादी तम नमः सात्विकम शिवम. नमस्कार मंडळी. नमस्कार, मी राजेश गोसावी. आज आपण अशा एका सुंदर ठिकाणी आलोय. सुंदर ठिकाणी या अर्थानं की अशा एका जाणत्या कलाकाराच्या घरी येण्याची संधी मला मिळाली. अर्थात मी मुंबईत आलोय आणि कलाकार माझ्या गावातले आहेत, म्हणजे माझ्या मातीतले आहेत. खूप वर्ष या क्षेत्रामध्ये वाहून गेलेले, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की अख्खी हयात कलाक्षेत्राशी निगडीत असलेला एक जाणता कलाकार. त्या कलाकारांच्या मी घरी आलोय, त्या कलाकाराच्या मी घरी आलोय. त्यांचं नाव आहे विजय पांडुरंग वाघधरे. मुंबईत राहून कोकणाच्या मातीशी नाळ जुळलेला कलाकार म्हणजे विजय वाघधरे. मग गणपती उत्सव असो, हनुमान जयंती उत्सव असो, मुंबईतून जाऊन जागरण करून त्या उत्सवासाठी वेळ द्यायचा, त्यासाठी आवश्यक असलेली प्रकाश योजना करायची, नेपथ्यासाठी आवश्यक असलेल्या सगळी डागडुजी करायची आणि आपली कला जपायची. आणि विशेष म्हणजे ही जी माणसं आहेत ना, ही माणसं फक्त कलेसाठीच जगतात, पैसा हे त्यांचं उद्दिष्ट नाही आहे. म्हणून अशा व्यक्तीच्या घरी आल्यानंतर खूप आनंद वाटला मला. माझा मित्र म्हणजे कॅमेरामन अक्षय मोहिते माझ्यासोबत आहे. तर आपण विजयदादा वाघधरे यांच्यासोबत काही गप्पा मारूया. दादा या.
नमस्कार, मी विजय वाघधरे, मूळचा लांजाचा, लांजा रत्नागिरी. कलेच्या दृष्टीने अ, पहिल्यापासून आवड असल्यामुळे मी मुंबईत आलो, की माझ्या कलेचा व कलेला वाव मिळेल असं. इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टीला मला तोंड द्यावं लागलं. खूप कष्टात काढायला लागले. माझ्या वडिलांनी मला कलेची आवड आहे म्हणून इथे आणून सोडलं. मग मी एक आमच्याच गावचा एक विद्यार्थी भेटला, त्याने मला इंटिरियरचा कोर्स करायला सांगितलं. इंटिरियरचा कोर्स असा असा की ज्या जे गृहस्थ होते ते फॉरेनहून आलेले होते, पण ते गावचे होते आणि त्यांनी खूप कष्टातून ते कॉलेज चालू केलं होतं. तिथे कमी फीमध्ये मी इंटिरियर केलं. त्या इंटिरियर बरोबर मला नाटकाची पहिल्यापासून आवड. लांजाला असताना अगदी आठवीत असल्यापासून मी लाइटिंग म्हणा किंवा डेकोरेशन किंवा गणपतीचं डेकोरेशन ह्या सगळ्या गोष्टी मला पहिल्यापासून, अगदी शारदोत्सवाचा आमच्या हाय हायस्कूलमधला अ, शा सरस्वती आणायला रथही केला होता त्यावेळेला.
तिथे आल्यानंतर मला खूप अ, प्रलोभनं मिळाली होती, की "अरे तू हे कर, ते कर, इकडे जा." पण माझा टेक्निक मे मेन माझा टेक्निकल माइंड होता. पण तिथे सगळ्या कंपनीतून जाऊन आलो, नन्नाचा पाडा. मग शेवटी हा इंटिरियरचा कोर्स करून मी माझ्या कमाईचं काम सुरुवात केलं. त्यातच माझ्या अ, मिसेसची ओळख झाली. ती एका अ, म्हाडाच्या अ, मॉडेलच्या कामात तिने मला मदत माझ्या इंटिरियर बरोबर मला ह्या अ, लांजातल्या नाटकाची, इकडच्या नाटकाची मी रात्री खूप कामाबिमा आटपून नाटकं बघायचो. अश्रूंची झाले फुले, ययाती देवयानी, न मत्स्यगंधा अ, अशी बरीचशी नाटकं मी बघितली. आणि मी
बस. हां, सांगेल तो. हां.
आणि मी नंतर ह्या अ, कलेला वाव मिळण्यासाठी खूप प्रयत्न केला. कारण खूप लोक माझ्या इकडे नाटक नाटक नाट्य व्यवसायातले होते. ते मला म्हणत होते, "तू इकडे." पण मला याचा अं, तुमचं कमर्शियलचं हे करायचं नव्हतं. आवड आहे. कला कले कला कलेची आवड आहे आणि कला कलेची आवड असल्याला असलेल्यांना मी वाव देतो. अगदी साधा अगदी तो चित्रकला करणारा असेल तर त्याला मटेरियल पुरवणं, त्याला अ, पुढे आणणं, त्याला एखादं काम देणं, एक्झिबिशनमध्ये त्याला अ, हे करणं. कॉलेजमध्ये सुद्धा आमचं एक्झिबिशन असतं इंटिरियरच्या मुलांचं. ते मी भरतो. अगदी फ्रेम ठोकण्यापासून सगळं मी काम केलं. मला नाटकाची आवड असल्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये अ, केंकरे, दामू केंकरे, त्यांचे चिरंजीव विजय केंकरे यांच्याशी संबंध आले. नंतर लेखक मधुसूदन कालेलकर त्यांचे चिरंजीव, त्यांच्याशी बऱ्याच बऱ्याच वेळेला संबंध आले. आणि ह्याच्यामुळे मला अतुल पर परचुरे, अतुल अ, कुलकर्णी हे लोक माझ्या अ, परिचयाचे. मग ते नेहमी म्हणायचे मला नाटकात नाटक बघायला ये. ते नाटक बघताना माझं लाइटिंग, डेकोरेशन, स्टेज याच्याकडेच जास्त लक्ष होतं. तर त्याच्यातून मला जी आवड होती आणि त्याच्यातून काय करता आलं तर ते मी आमच्या हनुमान जयंतीला लांजाला लांजाला अगदी चार वाजल्या चार वाजता पोचायचो आणि दहा वाजेपर्यंत मी लाइटिंग बिटिंग सगळं डेकोरेशन वगैरे स्वतः करायचो. बाकीचं काम भाऊ करायचा. लांजातल्या मुलांना मुंबईत कसं, कलाकारांना मुंबईत कसं आणायचं याच्याबद्दलही मी खूप प्रयत्न केला. अर्थात त्यांना त्या तिकडचं त्यांचे उद्योगधंदे आणि बाकीच्या गोष्टी, घर, संसार त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही. नाहीतर मला त्या लोकांना इथे ह्या लोकांच्या अ, केंकरे आणि ह्या लोकांची ओळख करून त्यांना पुढे चांगला वाव द्यावा अशी इच्छा होती. आता माझं वय सेव्हन्टी एट, तरीही मी ह्या ह्याच्यामध्ये चालू असतो माझं. अजूनही मी हनुमान जयंतीला जातो, रथ सजवतो, ना नाटकाचं लाइटिंग करतो, अ, सगळ्या लोकांना ज- जवळ आणणं, त्यांना नाटक झाल्यानंतर त्यांना काहीतरी बक्षिसं देणं किंवा त्यांची एक अ, अ, एकत्र येऊन त्यांना थोडंसं सहभोजन किंवा ह्या गोष्टी मला खूप आवडतात करायला. मी रत्नागिरीच्या घरी त्यांना सगळ्यांना बोलवतो. यावर्षीही मला त्यांना बोलवायचं आहे.
मगापासून तुम्ही अनेक गोष्टी सांगितल्या, पण मला कुतूहल आहे की पूर्वीची नाटकं, आत्ताची नाटकं, त्यांची सादरीकरणाची पद्धत, त्याचे लाईट्स, आताचे लाईट्स किंवा त्यांची एकंदरीत तयारी, त्यावेळची असलेली माणसं, आताचे असलेले कलाकार, याच्यामध्ये नेमकी काय तफावत आहे किंवा काय फरक आहे, किंवा त्याची उंची वाढले की कलाकार आपला वेगळ्या दिशेने त्याचा विचार सुरू आहे, काय नेमकं तुम्हाला जाणवतं?
पहिली नाटकं, पहिली रंगभूमी, लांजाची रंगभूमी ही खूप साधी होती, पण खूप प्रगत होती. आणि त्यावेळेची संगीत नाटकं, ययाती देवयानी, मत्स्यगंधा, नंतर एखाद्याचं नशीब आणि आणखी काही बरीचशी नाटकं, तर त्यावेळेला जीव तोडून काम करायची. त्याच्यासाठी मी इथून नाटकं बघून त्याच्यातले काही प्रसंग, त्याच्यातले काही हे करून शूट करून किंवा साऊंड सिस्टीम, आता अश्रूंची झाली फुले ह्याच्यासाठी विमानाचा आवाज आम्ही नंतर ते फुलाला सुगंधमध्ये ट्रेनचा आवाज आम्ही दोघं जाऊन टेप रेकॉर्डर घेऊन रेल्वे स्टेशनला उभं राहिलो. तर त्यावेळेला एवढं तिथले आता लांजाचे कलाकार खूप म्हणजे महिनाभर जवळजवळ ते प्रॅक्टिस करायचे आणि तिचीच ना नाटकं बसवायचे. ते लाईटिंग त्यावेळेला काही नसतानाही छोट्या छोट्या जनरेटरवरून किंवा याच्यातून आम्ही ते प्रकाश योजना वगैरे करायचो. अगदी म्हणजे अश्रूंची झाली फुले, सरकता रंगमंच आहे, तो सरकता रंगमंच आहे, पण आम्ही त्या नळाचे पाईप, खराब झालेल्या नळाचे पाईप काढून त्याच्यावरती विंग सरकवून ज्या जो वेळ कंपनीला लागतो तेवढ्या वेळात आम्ही तो सीन बदलायचो. एअरपोर्टचा सीन केला तर मी दोन ट्यूबलाईटवर ते रत्नागिरीहून मुद्दाम बघायला आले ते, म्हणजे कंपनीचे लोक मुद्दाम आमच्याकडे नाटक नाटक लावायचे नाही, पण ते बघायला यायचे, आलेले तिकडे. म्हणजे त्यांनाही खूप म्हणजे काय केलंय ते बघायला वरती स्टेजवर आले. नंतर मत्स्यगंधा, मागची नदी, नंतर तो दीपमाळ आणि अशा काही गोष्टी छोट्या खो खोक्या बिक्यातून तयार करायचे, पण खूप मेहनत घेऊन करायचे. म्हणजे कंपनीच्या नाटकात जेवढं काय असायचं त्याच्यापेक्षा अप्रतिम आम्ही करायचो. आणि त्याच्या त्याच्यात माझे भाऊ खूप एक्सपर्ट होते. लाईटिंगचं सगळं मी बघायचो, टेक्निक टेक्निकल काय असेल, विंग सरकवायचं, हे करायचं, किंवा आतले रेल्वे धावळ धाव धावताना करायची, एअरपोर्ट, हे सगळं मी करायचो. पण त्यावेळेला खूप वाव होता. म्हणजे मला उत्साह असायचा की बाबा आपलं नाटक आलं, आता आपल्याला खूप मेहनत करून सगळं घेऊन जायचंय, लाईट जायचे, ते हे घेऊन जायचं, ते घेऊन जायचंय. आणि त्यावेळेला एस टीने सगळा प्रवास होता, त्याच्यातून काही डॅमेज पण व्हायचं. तर आत्ता काय झालंय की फार्सिकल नाटकं झाली, ती जी मजा होती ती आता नाही. मुलं करतात खूप, माझ्या भावानी खूप मेहनत करून त्यांना उभं केलंय. म्हणजे आमची दोघांची, बापू शेटे आणखीन दादा, त्याच्या भाऊ, ह्या लोकांची खूप इच्छा होती की आपली मुलं तयार व्हायला पाहिजे तिथे स्टेजवरती, त्यांना उभं राहायला एक प्रवृत्त करायचं. आज ती करतायत मुलं, पण त्यावेळेचं आणि आत्ताचा त्याच्यात फरक होता. आता काय होतं, बरोबर बरोबर प्रॅक्टिस करायची, कुठून तरी ते उभं राहायचं, जे होईल तसं हे करायचं. आता काय झालं, त्यावेळेला टी व्ही बिव्ही काही नव्हतं, त्यावेळेला लोक खूप गर्दी करायची आणि नाटक उशिरा जरी चालू झालं तरी पहाटेपर्यंत हे करायचं. ययाती देवीने ययाती ययाती देवयानी हो, त्या नाटकात शेवटचं एक गाणं होतं, तर ते तमनसेचा सरला, तर त्यावेळेला तो रात्र संपली आणि हे म्हणजे खरोखर पाखरं ओरडायची त्यावेळेला, एवढा उशीर व्हायचा नाटकाला, पण एकही प्रेक्षक हलायचा नाही तिथे.
हलायचं नाही,
आणि त्या दुसरं काहीच नव्हतं ना, करमणूक म्हणजे ती असायची.
साधन नव्हतं,
आणि आता जी आता करतात त्या मुलं करतात, सगळं करतात, चांगलं करतायत आणि चांगली पोरं म्हणजे त्यांना आम्ही वाव देतोय, ते करतात.
चांगलं कर
अक्षरशः म्हणजे त्यांच्यासाठी सगळा खर्च आम्ही स्वतः करतो. माझे मोठे भाऊ बापू शेटे पण करायचे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल इकडून जवळजवळ माझाच आता जवळजवळ दहा एक हजार रुपये खर्च होतो. पण कला आहे, कलेसाठी म्हणून हे करायचं, याच्यातून काय मिळकत काय किंवा हे आम्ही कधी बघितलंच नाही. आता हनुमान मारुतीचा रथ, मारुतीचा रथ आता नवीन केला तर त्याच्यात खांब आहे, ते एक एक पाच पाच हजाराचे खांब आहे, हे सगळं मिळून जवळजवळ तीस एक हजार खर्च. पण तोही मी उरावरती नेऊन एस टीतून बसमधून असं नेऊन तिकडे लावलं.
घेऊन बरोबर ना. आता बघा दादा, लांजामध्ये केदारलिंग नाट्य मंडळ आणि हनुमान नाट्य मंडळ ही नावारूपाला आलेली नाट्य मंडळ आहे, गावातलीच नाट्य मंडळ आहे.
बरोबर.
एक हनुमान नाट्य मंडळ म्हटलं ना की पूर्वी ना म्हणजे माझ्या ऐकीवर, आता आम्ही सुद्धा काम करतोच आहोत तुमच्या आशीर्वादाने आणि त्याच्यातूनच आम्ही आता पुढे आलोय. तर हनुमान नाट्य मंडळाचं नाटक असलं की पूर्वी, आता ते कमी झालं, पण सिनेतारका काम करायचे, तर तो एक वेगळा ट्रेंड होता काय.
हो,
तर त्या संदर्भात काय बोलाल की एवढं अगदी त्या जुन्या काळात देखील त्यावेळेला गाजत असलेल्या अभिनेत्री ऍक्ट्रेस त्या ठिकाणी काम करायच्या आणि तो एक वेगळाच अनुभव होता ना, तर त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
बरोबर बरोबर बरोबर. त्यावेळेला शांता तांबे, लता कर्नाटकी, नंतर कमल बेडकर, शांत आताची काय नाव तिचं सिरियलमध्ये वगैरे काम करते ती राजापूरची सविता मालपेकर, हे नंतरचे आहे आहेत.
सविता मालपेकर.
पण त्याच्या आधी अक्षरशः तुमच्या वडिलांनी ते पात्र केलं होतं त्यावेळेला. त्याच्यानंतर हे लोक कोल्हापूर वगैरे या सगळ्या ॲक्ट्रेस आता ज्या आहेत त्या यायच्या त्यावेळेला, आणि ती एक प्रथाच पडली. नंतर मग त्याच्यात चुरस व्हायला लागली, केदारलिंगाचं नाटक आणि आमचं नाटक याच्यामध्ये म्हणजे लोक अगदी हे करायचे. पण हां हां पण कसं नाटक चांगलं होईल याच्याकडे जास्त लक्ष जायचं.
हेल्दी होतं सगळं, ते हेल्दी होतं, याकडे जास्त लक्ष असेल. आता बघा दादा, म्हणजे बबनदादा असतील किंवा बापू शेटे असतील किंवा त्या आपल्या मारुतीवाडीतले बरेचसे लोक, गजाभाऊ असतील, काय बेर्डे सर आपले आहेत, ओके, आदम मापारी सर आहेत, ओके, बेलोलकर बाई गुरुजी ह्या ही मंडळी आहेत, पा पाथरे सर आहेत काय.
गजाभाऊ, आदम मापारी, नाही पाथरे सर,
तर ही सगळी मंडळी याच्यानंतरची दुसरी पिढी म्हणजे आता सचिन असेल, अभिजित असेल आपला, ओके, तिकडे हेमंत अण्णा आहे, प्रसन्न दादा, ही सगळी मंडळी काम करतात. आता मी देखील बरीच वर्ष आता पुढचं दिग्दर्शन करतोय, जय कुतडकर आहे, चिंतामणी वामन पोटफोडे यांचं आपल्याला नाव घेता येईल, त्यानंतर सिद्धू खवळे, विजू अण्णा असतील, ही सगळी मंडळी आता जेवढी नावं घेता येईल तेवढी कमी आहे.
नाही कुडतरकर, हो कमी आहे, बरोबर
ही सगळी मंडळी हनुमंताची सेवा म्हणून त्या ठिकाणी यायची.
बरोबर.
आता मगाशी जसं म्हटलात की मी किती पैसे खर्च केले याला महत्व नाही, तर मी त्या ठिकाणी सेवा करायला जातो, कलेची सेवा करायला जातो, हनुमंताची सेवा करायला जातो.
बरोबर. कलेची सेवा. बरोबर.
पण सध्या आता मी सुद्धा आता एक साधारण एक पंधरा सोळा वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय.
हं.
मला थोडेसे असे अनुभव येतात की एक तीन चार शो झाले की मुलं अर्ध्या हळकुंडाने पिवळे होतात आणि मग त्यावेळेला त्यांना असं वाटतं की आपल्याला सगळंच आलंय आणि तिथून त्यांची प्रगती थांबते.
पिवळे होतात. थांबते.
अशा मुलांसाठी तुम्ही काय सांगाल की ही ज्या वेळेला परिस्थिती विरुद्ध असते त्यावेळेला तुम्ही उत्कृष्ट केलं, आता आमच्या हातात सगळं आहे पण आम्हाला लगेच मोठं व्हायचं आहे, तर या संदर्भात तुम्ही आमच्यासारख्या मुलांना काय सूचना द्याल?
बरोबर. तर बघा, हा कलेचा एक हे आहे, दुसरं व्यवसाय पण आहे आणि तिसरं आता आपण वेळ घालवतोय त्याचा आपल्याला मोबदला मिळाला पाहिजे. पहिले कलाकार असे होते की ते कलेस कला म्हणून होतात, तिथे पैसे मिळावे म्हणून नाही. आता मुलांना थोडीशी गरजही असते की नाही आपले आपण करतोय त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. आता मोठे मोठे कलाकार बघितले, काशीनाथ घाणेकर किंवा हे, तर ते नाईटसाठी हे करतात. कलाकार कलाकार कोण झाले? बालजी पेंढारकर किंवा ते दा दाम तुमचे प्रशांत प्रशांतचे वडील, काय नाव त्यांचं आता विसरलो, ते लोक, हे लोक कलेसाठी म्हणून करायचे, पैशासाठी म्हणून करायचे नाही. आता आत्ताची मुलं थोडंसं थोडंसं काम मिळालं, अरे वा मी आता मयूरचं हे करा की थोडंसं काम, त्याला मी म्हणतो तू चांगल्या ह्याच्यामध्ये ये, कंपनीत तुला चांगलं हे करतो, ते नाही, गाव सोडायचं नाही आणि बांधलं जायचं नाही. थोडक्यात म्हणजे बांधलं बांध तिकडे कंपनीत गेला, मुंबईला गेला की बांधलं जाणं, तर ते नको आहे त्यांना.
आताची पिढी म्हणजे मी पण आता खूप वर्ष आपल्या हनुमान नाट्य मंडळात काम करतोय, म्हणजे बरीचशी नावं घेतली, प्रशांत बेर्डे आपला आहे, मंदार आहे, जयू आहे, अनेक लोक आहेत किंवा लेडीजमध्ये सुद्धा अनेक लोकांनी काम केलेलं आहे.
बरोबर, मंदार आहे, कुडतरकर आहे, काम केलं.
आता हे सगळं काम करताना तुम्ही मला अनेक वेळा शाबासकी दिली, तुम्ही दिले, बबन दादा दिले, मापारे सरांनी दिले, की राजेशचं काम चांगलं होत आहे.
बरोबर बरोबर
तर ही सगळी ऊर्जा घेऊन ना आम्ही पुढे चाललो आणि कुठेतरी तो सगळा बेस आहे ना आम्हाला कामाला येतो.
बरोबर, एकदम.
म्हणजे तुम्हाला सांगायला दादा खूप आवडेल मला.
आता मला खूप अभिमान वाटतो की आपल्या लांजाच्या स्टेजवरती काम केलेलं तू आज माझ्या माझ्या कल्पनेप्रमाणे खूप मोठा कलाकार झाला आणि कलाकार निर्माण करतोय त्याचा मला अभिमान आहे. आता रत्नागिरीहून इकडे येऊन त्या मुलांचं नाटक बसवणं हे काय खाऊ नाही, पण ती कशी कले कला कला आहे, माझ्या अंगात कला आहे, ही त्या समोरच्या आपल्या मुला नवीन मुलांना वरती यायला पाहिजे ह्या दृष्टीने प्रयत्न होतो, तो मला खूप आवडतो.
आणि आपलं आता हे शूट ऑन रेकॉर्ड राहणार आहे, त्यामुळे मला सांगायला खूप आवडेल की दोन हजार तेरा साली एक संस्कृती फाउंडेशन म्हणून एक मी बॅनर ओपन केला आणि त्या बॅनरच्या माध्यमातून त्याच बॅनरची सगळी नाटकं मीच डिरेक्ट केली आणि आजच्या घडीला, आजच्या तारखेला या नाटकांचे एकशे सव्वीस प्रयोग झालेले आहेत.
अरे वा, गुड. अरे वा वा,
आणि आता सध्या जे नाटक माझं चालू आहे रंग भरू दे रे आमच्या गाणं, जे मीच लिहिलंय, जे कोकण संस्कृतीवर भाष्य करतं की कोकणातल्या ज्या गावगावकीच्या परंपरा आहेत, तात्विक वादामुळे गाव कसा फुटतो, एका नमनाचे दोन नमन कसे होतात, एका पालखीच्या दोन पालख्या कशा होतात आणि ज्या वेळेला समज येते त्यावेळेला सगळं डोक्यावरून गेलेलं असतं.
बरोबर गेलेलं असतं, बरोबर
तर ते नाटक खूप चालतंय. साधारण आता तेरा मे पर्यंत मला छान बुकिंग आहे, मुंबईत सुद्धा हाऊसफुल झालं. तर हे सगळं माझं कर्तृत्व असं मी मानत नाही, तर तुम्ही जे मला दिलंय, जे आई वडिलांनी मला दिलंय ते मी कॅरी फॉरवर्ड करतोय.
बरोबर बरोबर
आणि हा अनुभव येत राहतो ज्या वेळेला आपल्यासारखी माणसं भेटतात, त्यांच्याशी बोलणं होतं, ते प्रेमाने बोलतात, त्यावेळेला अधिकची ऊर्जा निर्माण होते.
आता आम्ही केलं, आम्ही मदत केली, आम्ही उ- उभं केलं असं नाही, त्या मारुतीने उभं केलं. आणि दुसरी गोष्ट, आता हे जे काय करताय ना त्याच्यासाठी आता मला जे ज्ञान आहे, लाईटिंगचं ज्ञान आहे किंवा आणखी ट्रिक्सिंग असेल किंवा पौराणिक नाटक असेल किंवा त्या टाईपचं असेल किंवा एखादं भुताटकीचं नाटक असेल तर ते भूत उभं करायचं किंवा ह्या ज्या कल्पना आहेत ना त्या मी तुम्हाला अं, सांगून किंवा उभ्या करून देईन.
सांग
त्याच्यासाठी माझी मला कधी या आणि त्याच्यासाठी मला मोबदला बिलकुल नको आहे. माझे कलाकार, माझे म, आमच्या अं, हनुमान जयंतीच्या स्टेजवर उभे राहिलेले कलाकार पुढे यावेत ही माझी इच्छा आहे.
चांगलं आहे. आता तुमच्याशी बोलून मला फार बरं वाटलं. हनुमान जयंती त्या उत्सवाचं नाटक, केदारलिंगाच्या उत्सवाचं नाटक, ही लांजावासींची जिव्हाळ्याची विषय आहे. लांजाचा धनी त्याला केदारलिंग म्हणतात.
हं.
आणि आम्ही जेव्हा शिमग्यात गाणं म्हणतो ना तेव्हा त्याच्यामध्ये एक अशी ओळ आहे, गोर गरिबा जाती बाजारा दर्शन मारुतीचं,
बरं.
सोनार शिंपी भंडारी करतील व्यापार, असं त्याच्यामध्ये जुन्या माणसाने लिहून ठेवलंय.
अरे वा.
लांजे गावची कहाण कसबा आहे जबरदस्त. किंवा दुसरं एक गाणं आहे, देवदे कोंडिये झापडं पंधळं मध्ये माझं गाव, वझराच्या पाण्यावरती तरंगत लांजे हे गाव, मुंबई गोवा आणि जैतापूर रोड रोड जसा माझ्या गावाला शोभून दिसतोय हा रस्ता, चारी बाजूला चार डोंगर मध्ये माझं गाव, वझराच्या पाण्यावरती तरंगत लांजे गाव.
बरं. हं, छान.
ही कवनं, या कवनांचा देखील दरवर्षी कुठं ना कुठं अभ्यास होतो. ती कवनं सुद्धा मला रेकॉर्ड करून ठेवायची, जेणेकरून ती पुढच्या पिढीला मिळत जाते.
बरोबर.
हनुमान जयंतीच्या निमित्तानं होणारं नाटक हे नाटक म्हणजे लांजासाठी, लांजाच्या सांस्कृतिक परंपरेसाठी माइलस्टोन आहे. आणि या शाळा आहे, एक्झॅक्टली शाळा आहे.
शाळा आहे ती, शाळा आहे.
आणि त्या शाळेमधले जे हिऱ्यासारखे चमकणारे तुम्ही विद्यार्थी आहात, ते विद्यार्थी तुम्ही स्वतः बबनदादा असतील, बापूदादा असतील आणि त्यांचे सगळे सवंगडी, ज्याचं कोणाचं नाव राहिलं असेल त्यांनी बिलकुल राग मानू नका. या सगळ्यांनी ही शाळा उभी केली आहे. आणि म्हणून माझे वडील असं सांगतात, जे मी परवा पोस्ट टाकली होती, की हनुमान मंदिरला नाटक नाटकामध्ये तुला संधी मिळाली तर कुठलं काम मिळालंय हे बघू नकोस, तू त्या ठिकाणी सेवेसाठी उभा राहा.
ते बघायचं.
सुदैवानं आजपर्यंत मला सगळी चांगली कामं मिळाली आणि त्या कामाचा आपण जास्तीत जास्त आनंद घेतला.
चांगलं आहे, खूप छान. नक्कीच.
त्यामुळे आजची ही मुलाखत ही शंभर टक्के सगळ्यांच्या स्मरणात राहील. मी लांजावासियांना विनंती करतो की जरूर अशा प्रकारच्या मुलाखती लोकांच्या करूया. ही माणसं आहेत ना, ही ठेवणीतली माणसं आहेत आणि या माणसांचे अनुभव, या माणसांचे बोल हे आपल्यासाठी खूप मोलाचे आहेत. मला सुद्धा कधी काळी वाटतं की मी अमुक ठिकाणी एवढे प्रयोग केले, मी सेन्सॉर बोर्डचा सदस्य आहे, पण जेव्हा अशा माणसांशी बोलतो ना त्यावेळेला पुन्हा पाय जमिनीवर येतात. त्यामुळे ही अशी माणसं लांजातली रत्न आहेत आणि या रत्नांची जाण, आदर ठेवणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. लांजाचा सांस्कृतिक वारसा असाच पुढे जावा या दृष्टीने अशा अनेक माणसांशी मी भविष्यात बोलणार आहे. आज ओघाओघाने संधी मिळाली आणि शोध कलारत्नांचा म्हणूया किंवा लांजेकरी कट्टा म्हणूया, या लांजेकरी कट्ट्यामध्ये पहिली मुलाखत या ठिकाणी घेतली गेली ती विजय पांडुरंग वाघधरे या प्रामाणिक आणि मेहनती कलाकाराची. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली जरूर सांगा. तुम्ही तुमच्या कमेंट्स लिहा आणि तुमच्या गावाच्या आसपास असा पण हार्ड वर्कर कलाकार असेल की जो पडद्याच्या मागे राहून लोकांना प्रकाशमान करतो, त्या कलाकाराचं जरूर मला नाव सांगा. मी अनेक कलाकारांना या माध्यमातून पुढे आणले, म्हणजे मी पुढे नाही आणले, इन the sense ते लोकांना कळावे. तर त्याची मी मुलाखत घ्यायला जरूर नक्की येईन, कुठलाही मोबदला न घेता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला जरूर सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, एपिसोड शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर कोकण दर्पण हे माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास एवढंच. Thank you so much. पुन्हा भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.